घटना अशी आहे की आज यांचा दिवस आहे.
हं, वाढदिवस.
club fifty to चित्रपट त्याच्या नावामुळेच प्रदर्शनाआधी चर्चेत आला होता. तसंच सिनेमात अभिनेता हार्दिक जोशी मध्यवर्ती भूमिकेत होता, त्यामुळे त्याचे चाहतेही क्लब फिफ्टी टूच्या रिलीजच्या प्रतीक्षेत होते. अभिनेता हार्दिक जोशीचा क्लब फिफ्टी टू हा ॲक्शन पॅक्ड सिनेमा पंधरा डिसेंबर रोजी सिनेमागृहात रिलीज झाला आहे. नाथ प्रोडक्शन प्रस्तुत क्लब फिफ्टी टू या चित्रपटाची निर्मिती वैशाली ठाकूर यांनी केली आहे. अमित वाल्मिकी कोळी दिग्दर्शित या चित्रपटाची दमदार स्टारकास्ट आणि मनोरंजक कथानक सध्या चर्चेचा विषय ठरतायत. चला तर मग जाणून घेऊया सिनेमाविषयी काय म्हणतायत दिग्दर्शक आणि निर्माते.
नमस्कार, मी अमित वाल्मिक कोळी, क्लब फिफ्टी टू एक डाव न्याय या चित्रपटाचा दिग्दर्शक. आपला चित्रपट पंधरा डिसेंबरला रिलीज झालेला आहे. सर्व मायबाप प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे की आपला चित्रपट चित्रपटगृहात जाऊन तुम्ही नक्की बघा. चित्रपटात हार्दिक जोशी, भाऊ कदम, शशांक शेंडे, राधा सागर, जॉनी रावत आणि नव्यानं नव्या उमेदीनं आपला भरत ठाकूर हा चित्रपट मुख्य भूमिकेत आहे. तर आपण प्लीज चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली ठाकूर, क्लब फिफ्टी टूची निर्माता. मी हा पिक्चर खास माझ्या मुलासाठी केला आहे आणि माझे आवडते ॲक्टर राणादा हार्दिक जोशी याच्यासाठी मला खूप आवड होती आणि मी हा पिक्चर केलेला आहे. त्याच्यात मला भाऊ कदम भेटले, चांगले डायरेक्टर अमित कोळी भेटले. तर मला एवढंच बोलायचं आहे की सगळ्यांनी पंधरा डिसेंबरला पिक्चर रिलीज झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, तर सगळ्यांनी आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन तो पिक्चर बघावा. त्याच्यामध्ये काय कसा पिक्चर आहे, यंग स्टार, पूर्ण फॅमिलीसाठी हा पिक्चर आहे. तर प्लीज सगळ्यांनी हा बघून तो कसा वाटला ह्याचे आम्हाला रिप्लाय द्या.
क्लब फिफ्टी टू चित्रपटात हार्दिक जोशी, भाऊ कदम, शशांक शेंडे, भरत ठाकूर, यशस्वी व्यंकटेश, टीना सोनी, राधा सागर, नितीन रुपनवार, उमे उमेश बोलके अशी तगडी स्टारकास्ट आहे. काही नवोदित कलाकार असूनही त्यांचा अभिनय उत्तम झाल्याचं प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत. चित्रपटसृष्टीत पदार्पण केलेला नवोदित अभिनेता भरत ठाकूर आपल्या भूमिकेविषयी आणि चित्रपटाविषयी म्हणाला.
सर्वप्रथम आपला सिनेमा म्हणजेच क्लब फिफ्टी टू हा पंधरा डिसेंबरला सिनेमागृहात आलेला आहे. सो माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की सिनेमा पहा आणि त्याच्यानंतर जजमेंट द्या की तुम्हाला काय वाटतंय सिनेमाबद्दल. मी आता मोकळेपणाने सांगूच शकत नाही सिनेमाबद्दल, कारण की आम्ही ट्रेलरपासून सांगत येतोय. सो माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त सिनेमागृहात जा आणि सिनेमागृहात तुम्ही आमच्या सिनेमाची पूर्ण माहिती घ्या. सोशल मेसेज मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू शकतो की प्रत्येक ठिकाणी आपण ऑनलाईन गेम खेळतो, ऑफलाईन गेम खेळतो, तर कुठल्या कुटुंबात कुठल्या ना कुठल्या कुटुंबात एक तरी व्यक्ती असा असतो जो या गोष्टींच्या आहारी गेलेला असतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या सिनेमात तुम्हाला काय शिकायला भेटतं ते नेमकं तुम्ही पहा आणि त्याच्यानंतर ती गोष्ट तुम्ही तुमच्यात सुधारा. कारण की हा सिनेमा फक्त एक या दोन या तीन व्यक्तींचा नाहीये, तर या सिनेमामध्ये करीबन कमी सहाशे लोकांची मेहनत लागलेली आहे. आणि कलाकारांबद्दल मी सांगायला गेलो तर त्याच्यात भाऊ कदम सर आहेत, हार्दिक सर आहे, राधा सागर मॅडम आहे, शशांक शेंडे सर आहे, उमेश बोळके आहे, जॉनी रावत आहे आणि आम्ही सगळे नवीन कलाकार आहोत. सो आम्हाला अशा आशा आहे की तुम्ही जाऊन तो सिनेमा पाहाल आणि आम्हाला त्याचे रिपोर्ट्स करवाल. Thank you so much.
पंधरा डिसेंबरला club fifty to चित्रपटगृहात आपल्या भेटीस आलाय. तेव्हा हार्दिक जोशीच्या club fifty to या ॲक्शन पॅक चित्रपटाचा आस्वाद चित्रपटगृहात जाऊन घ्यायला विसरू नका.
ज्या दिवशी संशय आला, घरात घुसून डाव करीन मी त्यांचा. पण किती काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, खेळी लोकांची मानसिकता बदलणार नाही. त्यामुळे आया बहिणींच्या गळ्यातलं मंगळसूत्र घेऊन येणाऱ्याला कधी खेळू देऊ नकोस.